नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि ही बघतास तुम्ही आमची काळशाची पोळ. तर ह्या पोळीचा पाणी काढून आपल्या शेतीक लावला जाता. तर नक्की कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा की काळशाची पोळी मारूचा आनंद कोणी कोणी घेतलेलो आहे. कारण लहान असताना आम्ही तरी भरपूरच मजा घेतलेली आहे काळशाची पोळ मारूची. ह्याच्यात मस्त की आपल्या कोलंबी गावता, म्हणजे चिंगूळ म्हणतो आपण त्याका, आणि करकरी गावतो. तर खूप मजा येते ही पोळ मारूची. इल्ले मस्त की कुणग्यात म्हटलं रवलेली चवळी काढून घरात नेऊया. तर पुढे जाऊन बघतोय तर काय मस्तपैकी असं शेंगदाणो लावलेलो आहे. तर मस्त शेंगदाण्याची लागवड आपण हे बघू शकतात. म्हणजे शेंगदाणच म्हणजे भुईमुग. तर भुईमुगाची लागवड कसली एका रेषेत केलेली आपल्याला दिसतात ती बघा. तर थोडे मगाशी इंजिनाचा आवाज येत होतो कारण पाणी लावचा काम सुरू होता. तर ह्याच्यातली बरीचशी चवळी काढून आधीच घराक नेलेली, रवलेली चवळी काढूक माका बोलवलेल्यानी. म्हणून मी इल्ले मस्त की आमच्या कुणग्यात. तर कुणग्यात इल्ल्यानी मस्त की माका मोह माझा आवराक नाही. म्हटलं आता ह्याच्यातली एक तरी आपण शेंग ह्याच्यातली खावचीच हा. म्हणून मी मस्त की म्हटलं ह्याच्यातली काढायची शेंग आणि खाऊनच घ्यायची. काम म्हटलं नंतर करूच, आधी आधी आपण शेंगे काढून घेऊया मस्त की. म्हणून दोन चार शेंगे घेतले खाऊन मस्त की भारी लागा होती. टेस्ट तर एक नंबर होती. आणि मळ्यात अशा ऑर्गॅनिक जाग्यार पिकला आणि जाग्यारच आपण काढून खातो, त्याचा आनंद खूप वेगळोच हा.
असं बोलू नको आमका.
मालवणीत वरणोच म्हणतात ना, वरण्याचे शेंगो.
तर हय वरण्याचे शेंगे काढूचा काम चालू होता. घराकडे नेऊन मस्तपैकी त्यांची उसळ बनवची होती. म्हणून जोर धरलेल्यानी वरण्याचे शेंगे काढू.
त्याच्यानंतर इलो मी मूग काढूक घेतलो. तर मूग काढूचो आनंद खूप भारीच होतो, कारण एकदम इझी हे होतो. मस्तपैकी सगळे काळे एकदम सुकलेले होते आणि असा ऑर्गॅनिक स्वतःच्या शेतीत पिकवून खावचो आनंद खूप वेगळोच हा. तर येते मंडळी नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच तुमच्या भेटीत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा.
ए काय तसा काय करू नको, सगळे शिंगे पाडतं लढे.
हे बघ असेच काढतोय.